बालयोगीच्या कृपाशीर्वादात गणेशपुरींत सामुदायिक विवाह सोहळा. बालयोगी श्री सदानंद महाराज आश्रम संस्थेच्या माध्यमातून संत गाडगेबाबा आश्रम दिवाळी गणेशपुरी येथे शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटाच्या शुभमुहूर्तावर सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. बालयोगीच्या उपस्थितीत, कृपाशीर्वादात, हजारो नागरिकांच्या साक्षीने विविध भागातील चाळीस जोडपी थाटामाटात विवाहबद्ध होणार आहे. या विवाह सोहळ्यास तत्कालीन ठाणे जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती विजय शेठ पाटील, शंकर नारायण काॅलेजचे संस्थापक रोहिदास पाटील, बाल योगी श्री सदानंद महाराज आश्रम संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ भोईर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सध्या गणेशपुरींत दोन डिसेंबर ते नऊ डिसेंबर या कालावधीत श्री ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सोहळा सुरू आहे. रविवार दिनांक आठ डिसेंबरला सायंकाळी भव्य दिव्य असा दीपोत्सव साजरा होणार आहे. सध्या सर्वत्र लग्नसराई जोरात सुरू आहे व लग्नासाठी लाखो रुपये खर्च केला जातो हे सर्वश्रुत आहे. सामुदायिक लग्न हा नाहक खर्चाला पर्याय आहे व त्यादृष्टीने बालयोगी आश्रमाचा सामुदायिक विवाह सोहळा समाजप्रबोधनाला दिशा देणारा आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यास व ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सोहळ्यासही नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बालयोगी आश्रम संस्थेतर्फे करण्यात आले आहे.